ए यार, इथं बरोबर येत नाही, हे मागे घेऊ.
ऊन ऊन पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा.
आनंद कुमार हेडगे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संविधान विरोधी बोलणारा आनंद कुमार हेडगे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा इंडिया पॅन्थर सेनेतर्फे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
विजय असो. विजय असो.
सदर आमचा मुद्दा असा आहे की अनंत हेडगे, बी जे पी खासदार कर्नाटकचे, यांनी संविधान बदलवण्याची भाषा केली आहे. याच्या पुढे जर बी जे पी सरकार आलं तर नक्कीच आम्ही संविधान बदलवू, असं यांनी वक्तव्य केलं आहे. या वक्तव्याचा ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटतर्फे मी जाहीर निषेध करतो. दुसरा मुद्दा असा आहे, अ, अमरावती येथील खानापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीचा मुद्दा परत अ, उपस्थित झालेला आहे. तरी तिथल्या बौद्ध समाजाने गाव सोडल्या सोडलेलं आहे आणि आयुक्त कार्यालय अमरावती येथे गेले असता त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. हा लाठीचार्ज कोणत्या अधिकाऱ्याने आदेश दिला याची चौकशी करण्यात यावी. आणि तिसरा मुद्दा आमचा असा आहे, अ, आज अ, काल मी रेशन घेण्यासाठी गेलो असता तिथे मोदी सरकारची हमी या नावाची एक अ, पिशवी देण्यात आली आणि ते खाली पिशवी देण्याचं काय कारण हे आम्हाला तर माहिती नाही, पण हे आम्हाला असं वाटतं आहे की ही पि- खाली पिशवी देण्याचं कारण मोदी सरकारची जाहिरात करत आहे. म्हणून आम्ही मोदी सरकारचा तीव्र शब्दात निषेध करतो. त्या पिशवीवर मोदी सरकार हे नाव नाही पाहिजे, त्या त्या पिशवीवर भारत सरकार हे नाव पाहिजे. आम्ही आज पोस्टर जाळून, आनंद कुमार हेड हेडगेचं पोस्टर जाळून आणि मोदीच्या जी पिशवी दिलेली आहे रेशन वाटपच्या माध्यमातून, ती पिशवी जाळून आम्ही आज निषेध व्यक्त केलेला आहे. जय भीम.